चिकोडी डीवायएसपी गोपाळकृष्ण गौडर यांना मुख्यमंत्री पदक. चिकोडी विभागाचे पोलीस उपअधीक्षक डीएसपी गोपाळकृष्ण गौडर यांना मुख्यमंत्री पदक जाहीर झाले आहे. बुधवारी रात्री उशिरा राज्य सरकारने राज्यातील कर्तव्यदक्ष 126 पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना हे पदक जाहीर करण्यात आले आहे. दरम्यान चिकोडी विभागात एकमेव गौडर यांना मुख्यमंत्री पदक जाहीर झाल्याने त्यांचे कौतुक होत आहे. डीवायएसपी गौडर अतिशय शांत व संयमी अधिकारी आहेत. त्यांच्या कार्यकाळात अनेक गुन्हे उघडकीस आणले. सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू म्हणून पोलीस कर्मचारी व नागरिक यांच्यातील नाते रूढ करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. त्यांच्या या सर्व कार्याची दखल घेऊन राज्य सरकारने त्यांना मुख्यमंत्री पदक जाहीर केले आहे. यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.